नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पराठ्याची रेसिपी बघणार आहे. पनीर, पालक आणि आलू घालून आपण स्टफ पराठा बनवणार आहे. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे आजची आपली. लहान मुलं पालक खायला कंटाळा करतात, मग अशा पराठ्याच्या रूपाने आपण पालक आणि पनीर त्यात मिक्स करून palak paneer paratha खायला देऊ शकतो, ज्याने त्यांचं पोट पण भरून राहतं. चला तर पालक पनीर आणि आलू पराठाचं स्टफिंग घालून पराठा बनवायला घेऊया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. स्टफिंगसाठी हा 1 वाटी पालक घेतला आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे मी त्याला. हे 2 बटाटे घेतले, शिजवून घेतले, त्याला आता चांगला स्मॅश करून घेणार आहे. आणि हे पनीरचा एक पीस घेतला एवढा, तो किसून घ्यायचा आहे. हे पनीर किसून घेते मी आधी, छोट्या किसणीवर किसून घ्या, नाही तर हाताने पण स्मॅश केला तरी चालेल. असं बारीक किसणीवर किसून घेते मी. पनीर सर्व किसून घेतलं आहे मी. त्याच्याच बाजूला बटाटा पण किसून घेते मी. मोठ्या किसणीवर किसलात तरी चालेल बटाटा. असा बारीक होतोय छान आपला बटाटा. दोन्ही बटाटे पण मी बारीक किसून घेतलेत बारीक. त्याला थोडंसं आपण परतून घेऊया. कढई गॅसवर ठेवली, आता हे थोडंसं बटर टाकते मी. बटर मेल्ट झाले, त्याच्यावर ही पालक टाकते. पालक 1 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा यातला ओलसरपणा सुकेपर्यंत. त्याच्यात आपल्याला बटाटा आणि हे पनीर टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकते, काळे मिरी पूड आहे ही टाकते थोडीशी.
आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपला आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी सर्व छान मिक्स करून घेतले. आता एका ताटात काढून मी थंड करून घेते. सर्व प्लेटवर काढून घेतले आहे मी. त्याला थंड व्हायला देऊया जरा, तोपर्यंत आपलं कणिक मळून घेऊया. एक बाऊल हे पीठ घेतलं आहे मी गव्हाचं. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि हे सर्व तूप ह्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि पाणी घालून थोडं थोडं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घ्यायचा असेल तर मैदा पण घेऊ शकता, नाहीतर अर्धा गहू अर्धा गव्हाचं पीठ अर्धा मैदा असं समप्रमाणात घेऊन पण करू शकता. मी नुसतंच गव्हाच्या पिठाचं करते. आता हे सर्व पाणी घालून पीठ मळून घेते मी. व्यवस्थित तूप चोळून घेतले त्याला. तूपच्या बदल अमूल बटर, तेल काही पण वापरू शकता. आता त्यात पाणी घालून मी व्यवस्थित मळून घेते पिठाचा गोळा. छान असा आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे. थोडंसं तेल लावते मी त्याला. तुमच्याकडे वेळ असेल 10 ते 15 मिनटं हा गोळा झाकून ठेवा, म्हणजे पीठ आपलं चांगलं मुरेल. नसेल तर डायरेक्ट केलात तरी चालेल, पण 5 ते 10 मिनटं झाकून ठेवते याला थोडा वेळ. सारण पण आपलं छान थंड झालं आहे स्टफिंग, आणि पिठाला पण आपल्या 10 मिनटं झाली आहेत. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेते मी. चपातीचे आपण करतो तेवढ्याच मापाचे गोळे करायचे. असं फुलगट वाटी करून घ्यायचे, थोडं थोडं सुकं पीठ लावून वाटी करून घ्यायचे. साईडनी थोडं थोडं बारीक पातळ करायचे आपल्याला. त्याच्यात हा असा जेवढा आपला पिठाचा गोळा आहे तेवढाच आपण हे स्टफिंगचा गोळा घेतला आहे, तो आतमध्ये टाकायचा आपल्याला आणि सर्व साईडनी बंद करून घ्यायचं आहे तोंड त्याचं. थोडं हातानेच असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ घेऊन एवढंच आपल्याला जाड लाटायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. हा एका जाळीवर ठेवते मी, आता दुसरा लाटून घेते. हा दुसरा गोळा घेतला आहे मी. साईडने त्याला असा वाटी करून घ्यायचे. मध्ये आपल्याला पातळ करायचं नाही आहे जास्त, साईडने पातळ करायचं आहे. जेवढा पिठाचा गोळा घेतला आहे तेवढाच आपल्याला सारणाचा पण गोळा घ्यायचा आहे. आतमध्ये स्टफ करायचं आहे आणि सर्व साईडने बंद करून घ्यायचं आहे त्याला. बाहेर जोराचा पाऊस येतोय, पावसाचा आवाज येतोय. तोंड त्याचं बंद करायचं आहे आणि हातानेच आधी त्याला थापून घ्यायचं आहे. आपण भाकरी जशी थापतो त्याप्रमाणे थोडंसं पीठ लावून एवढंच लाटायचं आपल्याला, जास्त पातळ नाही करायचं आहे. आपण दुसऱ्या ह्याच्यावर काढून घेतलं आहे मी. खोलगट अशी वाटी बनवून घ्यायची आहे. स्टफिंग भरायचं आहे त्यात. तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं त्याचं. पीठ लावून तेलाचा हात पण तुम्ही लावू शकता, तेलाच्या हाताने पण थापलं जातं चांगलं.
असं जाड जाडच ठेवायचं आपल्याला. तर आपण शेकवून घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे मी तापायला. तवा आपला तापला आहे. थोडंसं त्याला मी तूप लावून घेते. त्याच्यावर हा टाकला आहे. वरून पण थोडं तूप सोडूया. आता दोन्ही साईडनी तूप लावून शेकून घेऊया आपण. तुम्ही अमूल बटर लावलात तरी चालेल. अमूल बटर लावून, तुमच्याकडे अमूल बटर असेल अमूल बटरने पण केलात तरी छान लागतो. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजले आहे. आता काढून घेऊया आपण याला. छान खरपूस दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आता आपला दोन्ही साईडनी छान भाजला आहे, मस्त फुलला पण आहे. त्याला काढून घेऊया आपण. तर जाळीवरच काढून घ्यायचं आपल्याला आणि थंड करायचं आहे. आता छान फुलला आहे आपला. आता दोन्ही साईडने छान शेकला पण आहे. आता याला काढून घेऊया आपण. अशी आपली पालक पनीर आणि आलूचा पराठ्याची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. असा छान असा आपला फुललेला पराठा बघू शकता तुम्ही. पालक पनीर सर्व व्यवस्थित छान आतमध्ये त्याचं स्टफिंग आपलं बसलं आहे. तूप लावून, बटर लावून, थाळी लावून एन्जॉय करा गरमागरम पराठा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. सॉस चटणीबरोबर कशाबरोबर पण सर्व करू शकता तुम्ही.